मंडळी, आज आपण खरवस ही रेसिपी बघणार आहोत. आता खरवस चिकाच्या दुधापासून करतात हे माहिती आहे, पण आज आपण साध्या दुधापासून खरवस कसा करायचा ते बघत आहोत. आता पूर्वीसारखा चीक सहज उपलब्ध होत नाही, मग अशा वेळी खरवस खायचा असेल तर काय करायचे? म्हणूनच ही साध्या दुधापासून खरवसची रेसिपी आपण बघत आहोत. चवीलाही तेवढीच मस्त लागते बरं का. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, Ruturadha recipes तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता इथं आपल्याला दही लागणार आहे. साधारण 1 वाटी दही आहे, ते मी घेतलं आणि एक मलमलचं पातळ कापड घेतलंय आणि त्यामध्ये हे दही बांधून घेते. आपल्याला ह्याचा चक्का करायचा आहे, म्हणजे या दह्यातलं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचंय. मी एका पातेल्यावर जाळी ठेवून त्यामध्ये हे दही बांधलेलं ठेवलंय आणि त्याच्यावर जड असं काहीतरी वस्तू आपण ठेवायची, म्हणजे दह्यातलं पाणी लवकर बाहेर निघतं. बघा, आपला हा चक्का तयार आहे. आता हा साधारण 1 वाटी चक्का झालाय. यामध्ये आपण 1.5 वाटी साधं दूध घालायचं आहे. हे साधं फुल क्रीम म्हशीचं दूध घेतलेलं आहे, ते मी एकदा तापवून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी 0.75 वाटी पिठी साखर घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचे प्रमाण कमी जास्त करा. तसेच 2 मोठे चमचे किंवा पाव वाटी कॉर्नफ्लॉवर घालायची. आता हे मिश्रण आपण चांगलं एकजीव करून घेऊया. साखर दुधामध्ये व्यवस्थित विरघळलीच पाहिजे, कॉर्नफ्लॉवर मिक्स झालं पाहिजे, त्याच्या गाठी निघाल्या पाहिजेत. आता यामध्ये आपण वेलची पूड 1-1.5 चमचा घालू. पुन्हा मिश्रण चांगलं फेटून घेऊया. सर्व मिश्रण चांगलं एकजीव झालं पाहिजे. हे बघा, छान दाटसर असं आपलं हे मिश्रण तयार होतं. आता ह्या मोल्डमध्ये मी हे मिश्रण काढून घेते आणि ते आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तुम्ही कुठलंही भांडं वापरू शकता. आता इथं एका कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलंय, त्यामध्ये स्टँड ठेवलं आणि त्याच्यावर हे मोल्ड ठेवलेलं आहे. आता वरनं थोड्या केशरच्या काड्या घालू. केशरच्या काड्या ऑप्शनल आहे. तसेच तुम्ही याच्यामध्ये जायफळ पावडर सुद्धा वापरू शकता. चला, छान असं हे मिश्रण आपलं वाफवून झालेलं आहे. साधारण 15 ते 20 मिनिटं यासाठी लागतात. आता आपण हे गार करून घेऊया आणि त्याच्या वड्या काढून घेऊया. बघा, मी खरवस कट करत आहे आणि तुमच्या लक्षात येत असेल की ती किती छान घट्ट अशी झालेली आहे. असंच आपण इतर वड्या सुद्धा काढून घेऊया. तयार आहे आपला खरवस.
साध्या दुधापासून केलेला हा खरवस चवीला तेवढाच छान लागतो. मग मंडळी, कशी वाटली ही खरवसची रेसिपी? आवडली का? आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी, असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्त राहा आणि स्वस्त राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त साध्या सोप्या रेसिपी बरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी सोप्या पद्धतीने कशा करायच्या हे आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.